नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आज हा व्लॉग आहे तो याच्या म्हणजे थोडा पार्ट आहे तो आधीच्या व्हिडिओतला अर्धा पार्ट आहे, कारण तो व्हिडिओ हा खूप मोठा होत होता म्हणून मग हा ह्या व्हिडिओमध्ये जॉईन केला आहे. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघायला विसरू नका. तर ह्या जे बॉक्स आहे ते ह्या बॉक्समधले जे पूर्ण सगळे काचेच्या वस्तू होत्या, तर काचेच्या वस्तू आपल्याला खूप काळजीपूर्वक ठेवाव्या लागतात आणि क्लीन करतानाही खूप काळजीपूर्वक क्लीन कराव्या लागतात. म्हणून सर्व बाऊल होते, आपल्या प्लेट्स असतात तशा मोठ्या प्लेट्स होत्या. आणि आपलं हे जे आहे हे मला डी एका म्हणजे आपण जसं ट्रेंड्समध्ये वगैरे जातो शॉपिंग करायला, तर त्या शॉपिंगच्या काहीतरी लिमिट होतं, त्या शॉ तेवढ्या त्याच्यावरती शॉपिंग केली की आपल्याला हे असं भेटणार भेटत होतं. तर ह्याला झाले I think एक दोन वर्ष झालेत. तर असं मला हे सर्व गोष्टी वरती ठेवल्या होत्या याच्यावरती, म्हणजे आमच्या वरती जर एक म्हणजे थोडासा पॅसेज आहे, तुम्ही बघितलाच असेल आधीच्या व्हिडिओमध्ये वगैरे, त्या पॅसेजवरती मी ठेवलं होतं, कारण काचेच्या वस्तू खाली ठेवायच्या म्हटलं की खूप रिस्की होतं म्हणून. तर मग त्या वस्तू आता मी काय केल्या, खाली काढल्या, कारण ते कपाट आणलं म्हणून म्हटलं आता ते थोडंसं काढून ठेवा. हे डीमार्टमधलं आहेत ग्लास, याला एक वर्ष झालेत मी आणून, जेव्हा गरज वाटत असेल तेव्हा काढत होते, म्हणजे उन्हाळ्यात जास्त करून गरज पडते, काढत होती म्हणजे यूज करायला आणि नंतर परत ठेवत होती. पण त्याच्यावरती डी होम्स असं लिहिलेलं होतं, ते पूर्ण असं प्लास्टिकचं जे म्हणजे आपल्या स्टिकरचं ते व्यवस्थित असं क्लीन करून काढलं. आणि मेन म्हणजे काचेच्या वस्तू ह्या ताराच्या याने घासायच्या नाहीत, ही टीप आहे यातली की बाबा, कारण काचेच्या ह्याच्यावरती आपले रॅश जे असं म्हणतात ना स्क्रॅच पडतात काचेच्या वस्तूंना, म्हणजे ज्या ग्लास किंवा काहीही असेल ना काचेच्या, त्याच्यावरती तारेच्या ह्याने घासलं तर स्क्रॅच पडतात. तर त्यासाठी जो स्कॉच ब्राईट आहे तो, किंवा आता जो मी रेड कलरचा दाखवते ते ते असं यूज करणं गरजेचं आहे. तर आता मी क्लीन करून वगैरे घेतलं आहे, त्याच्यातले सर्व भांडे क्लीन करून घेतलेले आहेत. तर चला मग. तर आज आहे Mahashivratri, त्यामुळे मी सिम्पल असंच रेडी झालेली आहे, तर ते तुम्हाला दाखवते. आणि असं रेडी होऊन नंतर मग आम्ही मी खिचडी बनवली आहे, बारीक जो शाबू असतो झटपटवाला तो, रताळे शिजवलेले आहेत, जे साबुदाण्याचे पापड असतात ते फ्राय केलेले आहेत, आणि जे फ्रूट्स असतात खूप सारे आणले होते, पण तरीसुद्धा बनानाच घेतला होता, थोडंसं तो हेवी होतो किंवा भूक लागत नाही म्हणून. आणि तसं सर्व खाऊन वगैरे आम्ही आता थोडंसं बाहेर चाललो आहे, ते कळेल तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये आणि पुढच्या व्लॉगमध्ये ते कोणती गोष्ट आणायला किंवा बनवायला गेलो होतो ते कळेल.
तर म्हणून मग थोडंसं कशी दिसते हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गेले होते डोळे चेक करायला, कारण मला डोळे म्हणजे खूप थोडंसं जरा लांबचं दिसायचा थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागलेला. ऑलरेडी चष्मा आहे पण तरीसुद्धा खराब वगैरे झाला होता. मग एक म्हणतात ना थोड्या टायमिंगपुरतं आपल्याला चेंज करायला पाहिजे थोड्या दिवसांनी वगैरे, मग ते थोडंसं असं चेंज करायला आले होते. तर सर्व आता असं अशा प्रकारे मी चेक वगैरे केलेत आणि हा चष्मा कसा बनवला आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल जेव्हा आणेल तेव्हा. तर चला मग लास्टपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल thank you. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.